बेशिस्त रिक्षाचालकांविरोधात पोलिसांची मोहीम, 5 दिवसात 1266 रिक्षांवर कारवाई, मोहीम तीव्र करण्याची नागरिकांची मागणी. नाशिक शहरात बेशिस्त रिक्षाचालकांची दबंगगिरी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. सोशल मीडियावर अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असताना वाहतूक पोलिसांनी नाशिक रोड परिसरात अशा बेशिस्त रिक्षाचालकांविरोधात मोहीम हाती घेतली आहे. यामध्ये केवळ 5 दिवसात तब्बल 1266 रिक्षांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांच्या कारवाईत फ्रंट सीट वापरणाऱ्या 367 रिक्षांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. विना नंबर प्लेट असलेल्या 8 रिक्षांना अडवण्यात आले, तर युनिफॉर्मशिवाय रिक्षा चालवणाऱ्या 722 रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई झाली. यासोबतच स्क्रॅप अवस्थेत रस्त्यावर धावणाऱ्या 8 रिक्षांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काही रिक्षाचालक गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचं उघडकीस आले असून त्यांच्या रिक्षावरही कारवाई करण्यात आलेली आहे. नाशिक रोड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बिटको चौक, जेल रोड, देवळाली कॅम्प या भागातही मोहीम राबवली जाते. या कारवाईमुळे अनेक रिक्षाचालक शिस्तबद्ध झाले असून फ्रंट सीट वापरणं टाळणे, चालक व मालकांनी ड्रेस कोडचा वापर सुरू केलाय. याआधी अनेक नागरिकांनी रिक्षाचालकांच्या हुल्लडबाजी विरोधात तक्रारी केल्या होत्या. बाहेर गावाहून येणाऱ्या प्रवाशांना अशा बेशिस्त वर्तणुकीचा त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यांवरती सिग्नल तोडणे, वाहतुकीला अडथळा निर्माण करणं, प्रवाशांसोबत वाद घालणं अशा घटना सर्रास घडत होत्या. दरम्यान या मोहिमेमुळे नाशिक रोड परिसरातील वाहतूक काही प्रमाणात सुरळीत झाली आहे. तरी सुद्धा नागरिकांनी पोलिसांकडे या कारवाईला अधिक तीव्र करण्याची मागणी केली आहे. काही बेशिस्त रिक्षाचालकांमुळे शहराची प्रतिमा खराब होत असल्यानं अशांवर कठोर कारवाईची गरज असल्याचं नागरिकांचं मत आहे. या मोहिमेबाबत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष पवार म्हणाले, बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात कारवाई आणखी तीव्र करण्यात येणार आहे. गरज भासल्यास कठोरातील कठोर उपाययोजना देखील राबवण्यात येतील. यासोबतच काही प्रामाणिक व शिस्तबद्ध रिक्षाचालक नियमांचं पालन करून नाशिक रोडचा आदर्श कायम ठेवत आहेत. बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर तसेच पोस्ट ऑफिस समोरील रिक्षाचालकांकडून शिस्तबद्ध सेवा दिली जात असल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे.
सर, बोला सर.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशाने 13 मार्च 2025 पासून नाशिक शहरामध्ये दोषी रिक्षा चालकांवर कारवाई करण्यासाठी रिक्षा ड्राईव्ह आयोजित करण्यात आला आहे. रिक्षा ड्राईव्हमध्ये प्रामुख्याने फ्रंट सीट, विना number plate, without dress, scrap रिक्षा चालवणे आणि गुन्हेगारी प्रवृत्ती या गोष्टीवर जास्त फोकस करण्यात येणार आहे. तसेच जोपर्यंत रिक्षा चालकांमध्ये सुधारणा होत नाही, जोपर्यंत फ्रंट घ्यायची बंद होत नाही, जोपर्यंत हे ड्रेस घालत नाही, जोपर्यंत स्क्रॅप रिक्षा चालवतात आणि जोपर्यंत हे भाईगिरी करतात, तोपर्यंत हा ड्राईव्ह इथून पुढे असाच कंटिन्यू चालत राहणार आहे. तसेच कोणत्या रिक्षावाल्यांची कोणत्या प्रकारची भाईगिरी, दादागिरी कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही. आणि या लोकांना मी असं आवाहन करतो तर जर आपल्याला असा अनुभव आला भाईगिरीचा, दादागिरीचा, तर त्यांनी 112ला डायल करून पोलिसांची मदत मागून घ्यावी, नाही तर सिटी व्हॉट्सअपवर त्याचा फोटो काढून पाठवावा, त्यांना त्वरित मदत दिली जाईल. प्रवाशांना मी असं आवाहन करतो की प्रवाशांनी शक्यतो जे रिक्षा चालक ड्रेस घालतात, बॅच लावतात, अधिकृत रिक्षा थांब्यावर थांबतात, त्यांच्याच गाडीत बसावं. त्यांच्या गाडीत बसल्याने फायदा असा होतो की त्यांचं सामान विसरलं, पर्स विसरली की त्यांना परत मिळू शकते, तर त्यांचा एकमेकाशी लिंक असतो, कॉन्टॅक्ट असतो. आणि जे रिक्षा चालक चालू चालू सीटं भरतात त्याच्याकडून तुम्हाला सुरक्षा मिळण्याची शक्यता फार कमी असते. त्याचं कुठल्या प्रकारचं रेकॉर्ड असत नाही, तो कुठल्या स्टँडवरचा आहे ते समजत नाही आणि तो बऱ्यापैकी टपोरी प्रवृत्तीचा असतो. ज्या रिक्षा चालक टपोरी प्रवृत्तीचा आहे, त्याचं फेस रिडिंग किंवा ज्याचं बॉडी लँग्वेज त्याला गुंडासारखं दिसतंय, त्यांच्या गाडीमध्ये शक्यतो प्रवाशांनी बसू नये. जो रिक्षा चालक अधिकृत रिक्षा थांब्यावर थांबतो, ज्याचं बॉडी लँग्वेज चांगला आहे, तो सभ्य प्रवृत्तीचा वाढतो आहे, अशा रिक्षा चालकांमध्ये शक्यतो प्रवाशांनी बसावं. आणि जर बसायचं झालं तर अजून एक त्यांनी करावं, ज्या रिक्षामध्ये तो बसलाय त्याने एक रिक्षा चालकाचा गाडीचा फोटो घ्यावा आणि तो फोटो आपल्याकडे नातेवाईकाला पाठवून द्यावा. म्हणजे त्या गाडीमध्ये जर काही त्याचं सामान विसरलं किंवा त्यांनी काही जर काही मिसबिहेवियर केलं तर त्याला आम्हाला पकडणं खूप सोपं जाईल. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.